रायगडच्या सुधागड तालुक्यातील मौजे भेरो येथील शेतकरी चिंतामण पवार यांच्यावर आपल्याच मालकी हक्काच्या जमिनीसाठी तब्बल 5 वेळा आमरण उपोषण करण्याची वेळ आली आहे. शेतकरी पवार यांनी सोमवारपासून पाली सुधागड तहसील कार्यालयाच्या आवारात आमरण उपोषण सुरू केले आहे. जीव गेला तरी मागे हटणार नाही असा इशारा शेतकरी चिंतामण पवार यांनी दिलाय. शेतकरी चिंतामण शंकर पवार यांच्या खाजगी मालकीची जागा सर्वे नंबर 104 व 106 सजा आवंढे हद्दीत असून त्यालगत सर्वे नंबर 105 ही मिळकत विकासक पागुर देसाई यांची आहे. कथित विकासक पागुर देसाई यांनी आपली मिळकत डेव्हलप करताना शेतकरी पवार यांच्या सर्वे नंबर 104 व 106 या मिळकतीपैकी 22 गुंठे जागेवर अतिक्रमण करून बांधकामे केली असल्याचा आरोप उपोषणकर्ते शेतकरी चिंतामण पवार व कुटुंबियांनी केला आहे.
माझं नाव चिंतामणी शंकर पवार, मी भेरवगावचा रहिवासी आहे. माझी औंढे हद्दीमध्ये 3 सर्वे नंबर होते. त्यातला एक सर्वे मी बिल्डर पागुर एक योग्य देसाई यांना विकला. पण बिल्डरने डेव्हलप करताना माझ्या 104 आणि 104 दोन सर्वे नंबरमधील 22 गुंठ्या जागा त्यांनी अतिक्रमण केलं. त्यासाठी मी सरकारी मोजणी टाकली तेव्हा मला समजलं की आपली 22 गुंठे जागेमध्ये अतिक्रमण आहे. मी तहसीलदारांना यांना वेळोवेळी पत्र दिलं आहे की बाबा माझ्या जागेत अतिक्रमण आहे. जिल्हाधिकाऱ्यांना पण दिलं. जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्रातून तहसीलदारांना पत्र आलं की बाबा चौकशी करून पाणी करा. तेव्हा तहसीलदारांनी चौकशी करून त्याचे पूर्ण मेजरमेंट घेऊन अतिक्रमण झाले असं सिद्ध केलं. त्याच्यानंतर भूमी अभिलेखने आम्हाला लेखी लिहून दिलं की ज्या सर्वेअरांनी मोजणी केली त्यांनी जागेवर न मोजणी करता टेबलावरच मोजणी केली. त्यामुळं तिथे जो भूमी अभिलेखचा जो हे आहे तो मला जास्त सतावतो. कारण काय, जर ती जागेवर मोजणी झाली असती तर माझ्या 22 गुंठ जागेमध्ये अतिक्रमण झालं नसतं. हे तहसील कार्यालयाला मी वेळोवेळी सांगून त्याच्या लोकशाही मार्गातून उपोषण केलं, पण तहसील कार्यालयातून खाली आश्वासने मिळतात, त्याच्या पलीकडे काय देत नाही. आत्तासुद्धा आम्हाला आजच्या उपोषणाला तहसीलदारांनी आम्हाला पत्र दिलं. आमची मागणी काय आहे, तुम्ही आम्हाला पत्र काय देत आहे, तुम्ही सरळ प्रांताला पत्र देत आहे, कलेक्टरला जर ज्या भूमी अभिलेखने केलं आहे त्याला पत्र द्या, टाउन प्लॅनिंगला पत्र द्या, तर ते तहसीलदार कलेक्टर आणि प्रांताला पत्र देतात. मग आता तुम्ही सांगा, हे फिरवाफिरवीचं फक्त काम करतात आणि शेतकरी मी गरीब आहे मला ते वेठीस धरण्याचं काम करतात.